नॉर्मली दिवसभरामध्ये किती वेळा लघवी झाली पाहिजे आणि त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? दिवसभरामध्ये तहान लागेल तेव्हा मुबलक पाणी पिणं हे आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं, कारण या माध्यमातूनच आपल्या शरीरामध्ये लघवी तयार होत असते आणि या लघवीच्या माध्यमातून आपल्या शरीरातील विषारी घटक, टाकाऊ घटक बाहेर काढून टाकले जातात. म्हणून दिवसभरामध्ये लघवी पुरेशा प्रमाणामध्ये होणं हे अत्यंत गरजेचं असतं. दिवसभरामध्ये म्हणजे 24 तासामध्ये साधारण 1.5 ते 2 लिटर इतकी लघवी होणं गरजेचं असतं. त्यामध्ये एका वेळेला साधारण अंदाजे 200 ते 300 मिलीलिटर इतकी लघवी होणं अपेक्षित असतं. या हिशोबानं 24 तासामध्ये आपली 6 ते 8 वेळा लघवी होणं अत्यंत गरजेचं असतं. लघवी करत असताना तुम्हाला जळजळ करत असेल, आग पडत असेल, लघवी मध्ये मध्ये रुकत असेल, पूर्णपणे समाधानकारक लघवी होत नसेल, लघवी करताना दुखत असेल, जोर द्यावा लागत असेल, लघवीचा घाणेरडा वास येत असेल, त्याच्यामध्ये फेस येत असेल, लघवीचा रंग जास्त गडद पिवळा, लालसर, तपकिरी, गढूळ रंगाची येत असेल आणि लघवीला 10 वेळापेक्षा जास्त वेळा तुम्हाला जावं लागत असेल, 3 ते 4 वेळापेक्षा कमी वेळा लघवीला जावं लागत असेल, तर अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा तुम्ही आवर्जून लवकरात लवकर सल्ला घ्यावा.